भारतीय जनता पक्षाचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे व पर्यटन मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते मंगळवार दिनांक 9 जानेवारी रोजी काळाराम मंदिरात प्रभू श्रीरामाची आरती करण्यात आली. श्री काळाराम मंदिर संस्थानाचे विश्वस्त पुजारी यांच्या हस्ते प्रदेश अध्यक्ष व मंत्र्यांचा श्रीरामाच्या प्रतिमा भेट देत सत्कार देखील करण्यात आला. भाजपच्या नाशिक व दिंडोरी लोकसभेची कोर कमिटीची बैठक तसेच बूथ प्रमुखाचा मेळावा असे पूर्वनियोजित कार्यक्रम दरम्यान प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे मंगळवारी काळाराम मंदिरात प्रभू श्रीरामाच्या दर्शनासाठी आले. यावेळी त्यांचे स्वागत ढोलताशाच्या गजरात करण्यात आले. त्यांचे आगमन होताच जय श्रीरामाच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. यावेळी केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार, ग्रामविकास, पंचायतराज व पर्यटन मंत्री गिरीश महाजन, भाजपा प्रदेश सरचिटणीस विजय चौधरी, आमदार राहुल ढिकले, भाजपा शहर अध्यक्ष प्रशांत जाधव, माजी आमदार बाळासाहेब सानप, लक्ष्मण सावाशी आदींसह भाजपचे माजी नगरसेवक व शहरातील पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. चंद्रशेखर बावनकुळे यांनी आरती झाल्यावरती माध्यमांच्या प्रतिनिधींशी संवाद साधला.
आमचे राज्याचे नेते आणि मंत्री गिरीशभाऊ महाजनजी आणि आम्ही सर्व रामभक्तांनी, रामसेवकांनी प्रभू रामचंद्राचं दर्शन घेतलेलं आहे आणि महाराष्ट्रामध्ये शेतकरी शेतमजुरावर जो दुष्काळ आहे, शेतकऱ्यावर दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली आहे. सर्व शेतकऱ्यांना, शेतमजुरांना या महाराष्ट्रामध्ये जो दुष्काळ आहे तो दुष्काळ जाऊ दे. दुष्काळामध्ये शेतकऱ्यांना जी आज आपत्ती आहे ती आपत्ती दूर होऊ दे आणि सर्वांचं जीवन मंगलमय राहावं. या महाराष्ट्रात कुठलंही अमंगल घटना होऊ नये अशी प्रार्थना प्रभू रामचंद्राला आम्ही केली आहे, आरती केली आहे. आणि 22 जानेवारीला आपल्याला सर्वांना माहीतच आहे की 22 जानेवारीला अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्राच्या प्रतिष्ठापनेचा एक मोठा सोहळा आपण सर्व बघणार आहोत. आणि इथेही आज काळाराम मंदिरामध्ये 22 जानेवारीला सुद्धा मोठ्या प्रमाणावर कार्यक्रम या ठिकाणी ट्रस्टने केलेच आहे. आम्ही सर्व रामभक्त या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये राहूच, आपापल्या भागातही राहू. पण मला वाटतं एक मोठा उत्साह या माध्यमातून संपूर्ण देशामध्ये, विश्वातल्या सर्व हिंदू समाजामध्ये आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक घरामध्ये एक आनंदोत्सव या ठिकाणी दिसतो आहे. आणि आज मला आनंद झाला, मला या ठिकाणी बळ मिळालं. या महाराष्ट्रामध्ये आम्ही जे काम करतो, आमचं सरकार काम करतं आणि समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाकरता प्रभू रामचंद्राचा आशीर्वाद घेणे हे अत्यंत या ठिकाणी आम्ही आज आवर्जून या ठिकाणी मंदिराच्या दर्शनाला आलो आहे.
आज तुम्ही आरती केली
मंदिराच्या पूजेचा आणि आरतीचा संबंध जोडू नये. राजकारण हे राजकारण करणारा लखलाभ आहे. प्रभू रामचंद्राचं दर्शन घेणे हे आम्ही रामसेवक, रामभक्त म्हणून या ठिकाणी आलो आहे. कुठल्याही राजकारणाचा संबंध नाही. प्रवास आहे माझा नाशिकचा आणि मग मी, गिरीश भाऊ, आमच्या भारतीताई सर्व आम्ही सोबत आहोत आणि आम्ही विचार केला की प्रभू रामचंद्राचं दर्शन करून मग आमचा प्रवास सुरू करावा.
निवडणुका जवळ आल्या का भाजपला प्रभू रामचंद्रांची आठवण होते, असा देखील आरोप विरोधकांकडून सुरू आहे.
खरं तर हा जो सोहळा आहे 22 जानेवारीचा, या सोहळ्याला जे जे राजकारण जोडतील त्यांना त्यांचं राजकारण लखलाभ आहे. आम्हाला कोणतंही राजकारण करायचं नाही. आम्ही रामभक्त, रामसेवक म्हणून, रामाचे सेवक म्हणून देशहिताकरता, राष्ट्रहिताकरता, महाराष्ट्राच्या हिताकरता, महाराष्ट्राचं कल्याण करण्याकरता, समाजाच्या शेवटच्या व्यक्तीला या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून योजना पोहोचवण्याकरता काम करणारे कार्यकर्ते आहोत. काही सेवा झाली पाहिजे या माध्यमातून काम करणारे आम्ही लोक आहोत. त्यामुळे आम्हाला कुठल्याही विषयाचं राजकारण करण्याची गरज नाही. आणि माननीय मोदीजींची गॅरंटी एवढी आहे, मोदी गॅरंटी एवढी आहे की धार्मिक विषयाचं राजकारण करून मतं घेण्याची गरज आम्हाला नाही. मागच्या 10 वर्षात मोदीजींनी ज्या पद्धतीने देशकल्याण, राष्ट्रकल्याण, महाराष्ट्राचं कल्याण, जनतेच्या कल्याणाकरता, गरीब कल्याणाकरता, मध्यमवर्गीय कल्याणाकरता ज्या ज्या पद्धतीने आपलं जीवन समर्पित केलं आहे, आम्ही सर्व मोदीजींच्या जेवढ्या योजना आहेत तेवढ्या जरी आम्ही घरोघरी पोहोचवल्या तरी आम्हाला मताचं कर्ज घेण्याकरता पुरेसे आहेत.
12 तारखेला पंतप्रधान येणार आहेत, त्याआधी भाजपकडनं वातावरण निर्मिती.
आलो आहेत. मागच्या वेळी त्र्यंबकेश्वरला मी गेलो, यावेळी काळाराम मंदिरामध्ये आलो. त्यामुळं या संबंध काही नाही आहे, माझ्या प्रवासाचा संबंध आहे आणि त्यामुळं कुठल्याही राजकारण आम्हाला बोलायचं नाही. ज्यांनी ज्यांनी राजकारणात बोलायचं आहे त्यांना त्यांचा लखलाभ आहे.
आपण शेतकऱ्यांसाठी म्हणा किंवा राज्यावर संकट येऊ नयेत म्हणून रामाची पूजा केली.
शेतकरी, शेतमजूर, महाराष्ट्रातल्या गरीब कल्याणाकरता जे जे काही करावंसं वाटेल ते शक्ती आणि बळ महाराष्ट्र सरकारला मिळू दे, कारण या ठिकाणी गिरीश भाऊ आहेत, आमच्या भारतीताई आहेत. सरकार शेवटी समाजाच्या शेवटच्या माणसाच्या कल्याणाकरता काम करतं आणि आमची जबाबदारी पक्ष म्हणून आहे की दोन्ही सरकारने केलेले कामं हे समाजाच्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवणे याकरता जे बळ आहे ते परमेश्वराला मागावं लागतं. शेवटी एक जरी व्यक्तीचं आम्ही चांगलं करू शकलो, एक जरी व्यक्तीच्या डोळ्यातलं अश्रू पुसू शकलो तरी आमच्याकरता हे मोठं आहे.
उद्या आमदार अपात्र संदर्भातला निकाल आहे.
उद्याच्या निकालावर शरद पवार यांनी संशय निर्माण केला आहे.
मला वाटतं हा प्रभू रामचंद्राचं पावन स्थळ आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साने गुरुजीचा संघर्ष या ठिकाणी इतिहासात आहे. समाजाच्या कल्याणाकरता जातीमातीतले भेद निपटवण्याकरता हा मोठा संघर्ष आहे. या ठिकाणी मला वाटतं कुठल्याही राजकारणाच्या बाबीवर या मंदिरात बोलणं योग्य नाही.
हो, ठीक, thank you.
Jagar Maharashtra न्यूजसाठी अविनाश शिरसाट.